Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी राजू शेट्टी यांना निवडून द्या, सचिन शिंदे यांचे आवाहन. शेडशाळमध्ये स्वाभिमानीचा प्रचार शुभारंभ उत्साहात. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे श्री महादेव स्वामी मठात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजू शेट्टी यांचा प्रचार शुभारंभ उत्साहात पार पडला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा नेते सचिन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री महादेव स्वामी मठामध्ये जाहिरातींचे पूजन आणि श्रीफळ वाढवून प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, सहकारी संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आज खऱ्या अर्थानं ऐन भरामध्ये आलेली आहे. मतदानाला अवघे 6 ते 7 दिवस राहिलेले असताना मतदारसंघामध्ये अत्यंत अत्यंत प्रचंड उत्साहाचं असं वातावरण आहे. आज ही इलेक्शन सर्वसामान्य लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, कारण राजू शेट्टी साहेब लोकसभेमध्ये पाहिजेत ही सर्वसामान्य लोकांची भावना आहे. आणि 20 ते 25 वर्ष रक्ताचे पाट वाहून किंवा घाम गाळून आणि पदरमोड करून लोकांनी जी काही चळवळ उभी केली, ती चळवळ टिकवण्यासाठी आज सर्वसामान्य माणूस या ठिकाणी बाहेर पडलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये हे वातावरण निर्माण होत असताना एका बाजूला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही इलेक्शन आहे. महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघामध्ये जरी इलेक्शन होत असली तर सर्वात ऐतिहासिक आणि लक्षणीय अशी इलेक्शन म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची इलेक्शन आहे. सर्वसामान्य लोकांनी आज ठरवलेलं आहे की आपल्यासाठी भांडणारा, आपल्यासाठी संघर्ष करणारा नेता कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीला गेला पाहिजे आणि यासाठी सर्वसामान्य माणूस खिशामध्ये हात घालून बाहेर पडलेला आहे. एका बाजूला आघाडीच्या माध्यमातून काही उमेदवार उभे आहेत, एका बाजूला युतीच्या माध्यमातून उभे आहेत. या ठिकाणी दलबदलू राजकारणाला महाराष्ट्रातली जनता आज कंटाळली आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा संसदेमध्ये राजू शेट्टी साहेबांचा आवाज घुमणार यामध्ये काही शंका नाही. राजू शेट्टी साहेबांचं कार्य जर आपण बघितलं तर फक्त शेतकऱ्यांसाठी नाही तर दीनदुबळे, दलित, गरीब, सर्वसामान्य जनता यांच्यासाठी त्यांनी अनेक मोठ्या मोठ्या कामं या ठिकाणी लोकसभेमध्ये केलेली आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा लिंगायत समाजाला स्वतंत्र दर्जा मिळावा यासाठी असेल, या सर्व मागण्या सर्वात प्रथम साहेबांनी लोकसभेमध्ये केल्या होत्या आणि याच मागण्या परत एकदा रेटून सर्व समाजाला न्याय देण्याचं, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम जर कोण करू शकत असेल तर ते साहेबच करू शकतात, हा विश्वास मात्र शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. ही इलेक्शन ही ऐतिहासिक आहे. येणाऱ्या 7 दिवसामध्ये भरपूर या ठिकाणी पैशाचा वापर होईल, जातीपातीचं राजकारण होईल, पण या सर्वांच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांसाठी लढणारा हा अवलिया पुन्हा एकदा आपल्या भागातून निवडून जाऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करेल याची मला 100% खात्री आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना शेडशाळ व सर्व शेतकरी मिळून शेडशाळ गावातनं बरंचसं चांगलं मतदान आम्ही देण्याचा ह्यावेळी प्रयत्न करणार आहे आणि सर्वांना समजावून सांगणार आहे की लढणारा हा शेवटचा माणूस ह्या राहिलेला आहे. ह्याच्यानंतर आणि ह्याच्या अगोदर पण कोण लढला नाही आणि लढणाऱ्या माणसाला सगळेजण मिळून साथ द्या, एवढीच सर्वांना विनंती करणार आहे मी.